नमस्कार मित्रांनो, डहाणू या ठिकाणी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपण दरवर्षी साजरा करतोय. याप्रमाणे आपण यावर्षी डहाणू सागर नाका तारपा चौक या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी आपण साजरा करणार आहेत. तर ते ठिकाणी सर्व कलाकार, पालघरचे सर्व जेवढे कलाकार आहेत ते ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस हा लवकरच आपल्या भेटीला येत आहे आणि हा दिवस, जागतिक आदिवासी दिवस हा डहाणू सागर नाका तारपा चौक या ठिकाणी मोठे प्रमाणात कार्यक्रम होणार आहे. त्या ठिकाणी पालघरचे सर्व यूट्यूब कलाकार त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तर हा कार्यक्रम आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पाडणार आहे. तर तुम्ही पण या शुक्रवारी 10 वाजता आम्ही पण त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि आजच्या या व्हिडिओत तुम्हाला जे काय मंडप वगैरे, स्टेज वगैरे, तयारी वगैरे जोरदार चालू आहे, ते थोडक्यात तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ नांगत राहा.
कार्यक्रमाचा रूपरेषा.
नमस्कार मित्रांनो, जागतिक आदिवासी कार्यक्रम आपण डहाणू या ठिकाणी साजरा करणार आहोत आणि सध्या त्याची नियोजन आणि स्टेज वगैरे सध्या जोरदार चालू आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी थोडक्याशी आपण माहिती घेऊया की कार्यक्रमचं नियोजन वगैरे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे थोडक्याशी आपण माहिती घेऊया.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. वर्ष दुसरं या ठिकाणी जागतिक आदिवासी दिन राष्ट्रीय अधिकार मंचाच्या वतीने डहाणू या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास करून पालघर जिल्ह्यातले चार आमदार, राजेश पाटील साहेब, सुनील भुसारा साहेब, कॉम्रेड विनोद निकोले साहेब असे आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि पालघर जिल्ह्यातले सर्व नावाजलेले कलाकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विशेष करून 250 किलोमीटर लांबवरून डांग जिल्ह्यातील सरू अँड कॉमेंट्री ग्रुप या ठिकाणी येणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे भव्य असं स्टेज कलाकारांसाठी या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि जेवढे पण पालघर जिल्ह्यातले कलाकार येतील त्यांना या बॅक साईडला आपण बसण्याची व्यवस्था करणार आहोत. आणि जेवढे पण या ठिकाणी कलाकारांचे चाहते आहेत, फॅन आहेत, ते या ठिकाणी समोर त्यांच्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे. आणि भव्य दिव्य असा हा कार्यक्रम 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी साजरा होणार आहे. म्हणून पूर्ण कमिटीच्या वतीने तुम्हाला मी आवाहन करतो की या ठिकाणी यावं आणि विशेष जी आपली कला संस्कृती आहे, वेगवेगळे नाट्य नृत्य या ठिकाणी होणार आहेत आणि त्यासाठी हा मोठा मंच आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि या ठिकाणी येऊन तुम्ही नक्कीच या कार्यक्रमाचा आनंद आणि शोभा वाढवू शकता. जय आदिवासी, जय जोहार.